शेत आपल्याशी बोलतं, पीक आपल्याला काय लागतं ते सांगतं. फक्त तुम्हाला त्या शेतात जाऊन त्याचं ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे, त्याचं निरीक्षण करणं गरजेचं आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. मी आता 2-4 दिवस जरा बाहेरगावी होतो, शेतकऱ्यांच्या भेटीगाठी वगैरे करून आता परत गावाकडे परतलोय. तर आपल्या soybean चं काय चाललंय ते बघावं यासाठी आलोय. तर पहिले मला शेजाऱ्याच्या शेतामध्ये येलो मोझॅकचे काही झाडं दिसले. तर तुम्ही बघू शकता, हे मी त्यांच्या शेतातले काही उपटलेत, काही माझ्या शेतामध्ये पण आता बरेचसे झाडं मला त्या ठिकाणी दिसले. हे बघा, हे तुम्ही बघू शकता आता, हे बघा हे, ठीक आहे. हे असे जे झाडं आहेत ना, हे आपल्याला उपटून याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. आणि येलो मोझॅक व्हायरसचं वर्गीकरण करायचं झालं किंवा त्याबद्दल सांगायचं झालं तर येलो मोझॅक काय आहे, तर त्याला आपण soybean पिकातला कोरोना म्हणू शकतो. ठीक आहे, soybean पिकातला कोरोना तो जात पात धर्मपंथ काहीच बघत नाही. तो प्रत्येक फुले संगमपासून किमया, दुर्वा 612, आता MAU 725 नवीन वाण आलेला आहे आणि ते नवीन वाण मी माझ्या शेतामध्ये लावलेलं आहे. हे बघा तुम्ही, त्या ठिकाणी इतके झाडं त्याच्यामध्ये निघलेत. बाकीचा एरिया मी बघतो. आता हे जे काय बाधित झाडं जे आहेत, हे बाधित झाडं आपल्याला बघणं गरजेचं आहे. महत्त्वाचं म्हणजे याची ओळख. तर अशा पद्धतीचं असलं तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतोय, त्याला म्हणतात येलो मोझॅक, जो मी आत्ता झाडं उपटतोय माझ्या शेतातले. पण काही लोक जिथं अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे soybean पिवळं पडलंय किंवा नंतर शेंगा अवस्थेमध्ये पिवळ्या रोग आला म्हणतात, परंतु पिवळ्या रोग म्हणजेच येलो मोझॅक. परंतु शेंगा अवस्थेच्या दरम्यान बऱ्याच वेळेस काय होतं, मुळकूज, खोडकूज, हुमणी याच्यामुळं तुमचं झाड त्या ठिकाणी पिवळं पडतंय किंवा मग खोडाळी लागते किंवा मग तुमच्या पिकाला चक्रीभुंगामुळं ते वरचं ते जिथून कापा कट करण्यात आला त्याच्यावरती अन्नद्रव्याचा पुरवठा होत नाही म्हणून ते बंद पडतंय. तर अशा पद्धतीनं असतंय ते. पण येलो मोझॅक कुठला आहे तर हा स्क्रीनवर बघा तुम्ही, अशाच पद्धतीचे पानं म्हणजे येलो मोझॅक आहे, हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. आणि मी नेहमी सांगतो की आपण शेतामध्ये गेलं की शेत आपल्याशी बोलतं, पीक आपल्याला काय लागतं ते सांगतं. फक्त तुम्हाला त्या शेतात जाऊन त्याचं ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे, त्याचं निरीक्षण करणं गरजेचं आहे. आता हे जे आहे ह्याचं मी तुम्हाला सांगतो काय करायचं. तर अशा पद्धतीचे झाडं तुम्हाला कुठं मोठं तुमच्या शेतामध्ये दिसतील, ते तुम्हाला उपटायचे आहेत आणि थेट घरी घेऊन जायचे आहेत किंवा पुरून टाकायचे आहेत. पुरून टाकणं शक्य होत नाही, थेट घरी घेऊन जायचं. घरी का न्यायचे तर याच्यावर काय होतं, रसशोषक किड्या बसतात, बनकं वगैरे आपण ज्याला म्हणतो ना, छोटे मोठे शत्रू किडे वगैरे ते असतात, तर ते याच्यावर बसतात आणि मग पांढरी माशी वगैरे याचं संक्रमण एका झाडावरून दुसऱ्या झाडावर, दुसऱ्या झाडावरून तिसऱ्या झाडावर असं होत राहतं. आणि मग एक वेळ अशी येते की संपूर्ण येलो मोझॅक होऊन जातो. त्यामुळं असं झाड जर दिसलं असेल तर ते तात्काळ उपटणे आणि त्यानंतर फवारणी घेणे. फवारणी घेत असताना कुठलं घ्यायचं आहे तर तुम्ही नागार्जुना कंपनीचं प्रोपेक्स सुपर घेऊ शकता, ज्याच्यामध्ये प्रोपेनोफॉस आहे, सायपरमेथ्रिनसुद्धा आहे, तर गॅस पॉयझन आहे ते आणि अळीनाशक कीटकनाशक आहे, त्याच्यामुळं ही पांढरी माशी तुम्हाला कंट्रोल करता येईल. त्यानंतर तुम्ही आलिका घेऊ शकता, ज्याच्यामध्ये थायोमिथॅक्झाम प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन आहे. तुम्ही इमिडाक्लोप्राईड घटक असलेलं सोलोमन घेऊ शकता बाहेरचं, किंवा मी जे सांगितलं आहे पांढरी माशी कंट्रोल करण्यासाठी, किंवा असे जे काही किडे आहेत तर ते एका झाडावरून दुसऱ्या झाडावर सारखे बसत असतात आणि ते या रोगाचा प्रादुर्भाव करत असतात, प्रचार प्रसार करत असतात आणि त्याच्यामुळे आपलं पीक होत्याचं नव्हतं होण्याची शक्यता असते. तर तुम्ही अशा पद्धतीनं याला कंट्रोल करू शकता. परत एकदा सांगतो, मी सांगितलेल्या पद्धतीनं फवारण्या घेणं आणि हे जे आहे तर हे तिकडं घरी नेऊन टाकणं, कारण की हे तुम्ही बांधावर जरी टाकलं तर याच्यावर त्या किड्या बसणार आहेत आणि परत तुमचं पूर्ण शेत ते त्या ठिकाणी येलो मोझॅक होणार आहे. म्हणून तुम्हाला ही सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीनं आपण शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं असतं. तुमच्या शेतातली soybean कशी आहे किंवा तुमच्या शेतामध्ये असा येलो मोझॅक आला आहे का? मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे 725 soybean आहे, याच्यामध्ये तर मला त्या संगम किंवा या दुर्वापेक्षाही जास्त त्या ठिकाणी येलो मोझॅक दिसतो आहे. हे आता एक महिन्याचं soybean आहे आणि दरवर्षी मी soybean ची लागवड करत असतो. यावर्षी जरा दुसऱ्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळं आणि पावसाची अनिश्चितता असल्यामुळं, चांगला पाऊस न पडल्यामुळं आपण ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पेरणी केली आणि जरा ट्रॅक्टरवाल्यानं, म्हणजे ट्रॅक्टरवाल्याची पण काही चूक नाही त्याच्यामध्ये, कारण की पेरणी केल्यानंतर 8 दिवस पाणीच आला नाही, दुबार पेरणी करावं लागते का असा त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला होता. पण 8 दिवसानंतर पाणी आलं आणि त्याच्यानंतर 2 तास चांगले निघले, बाकीचे तासाचे आचकत उचकत निघले. पण असो तरी पण आपण त्याला ठिकाणावर आणलेलं आहे. स्क्रीनवर तुम्ही बघता सध्याच्या आपल्या soybean ची क्वालिटी. अशा पद्धतीचा येलो मोझॅक ओळखायचा आहे. तुमच्या याच्यामध्ये येलो मोझॅक आहे का हे कमेंट्स करून सांगा. Thank you, धन्यवाद, पुन्हा भेटू.